डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येला 4 दिवस उलटले नाहीत तरी आरोपी अजूनही मोकाट आहेत. तरीही तपास योग्य ट्रॅकवरती असल्याचा दावा RR Patil यांनी केलाय. तसंच या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांना दुसरं कुठलंही काम दिलं जाणार नाही असंही RR Patil यांनी स्पष्ट केलं.
या संदर्भामध्ये मी आजच बोलणं म्हणजे थोडंसं घाईचं ठरेल, पण मी इतकंच सांगेन राज्यातल्या जनतेला की यासाठी जी युनिट्स तयार केलेली आहेत आणि जे पोलीस अपॉइंट केलेले आहेत, तपास पूर्ण होईपर्यंत ही सगळी युनिट कार्यरत राहतील. कोणत्याही परिस्थितीमध्ये मारेकरी शोधलेच जातील. पण आत्ताच मी अधिकचं बोलणं हा तपासात व्यत्यय ठरू शकेल, म्हणून मी अधिक न बोलता हा तपास करण्यासाठी सगळी कौशल्य पणाला लावून पोलीस कार्यरत आहेत आणि ते कार्यरत राहतील.
राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले.